मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी जी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते आणि तुमच्यापर्यंत थेट ते कलेक्शन पोहोचवण्याचं काम करते. पण स्वस्त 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 आपण प्रत्येक वेळेस लोकांचे जे व्हिडिओ पाहतो आपण त्याच्यात ऐकतो, पण स्वस्त नेमकं असतं काय त्याला कारणीभूत आपण स्वतः आहोत का? आपण कधीही त्या गोष्टीला आपण ओळखत नाही, बघत नाही किंवा आपण त्याची चाचणी करत नाही, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की स्वस्त महाग काय. पण Kesaria Textile Company इथे तुम्ही पाहू शकता बारकोड सिस्टम आमचं दिलेलं आहे. जर आम्ही बघितलं साड्यांची सुरुवात तर एकशे पाच पासून आपली साड्यांची सुरुवात होत असते. आणि कलेक्शन जर बघितलं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतात लोक वीस रुपये साडी, पन्नास रुपये साडी, शंभर रुपये साडी, सर्व खोटं आहे, त्यांच्या नादात पडू नका. एकशे पाच तुम्हाला सांगितली तर एकशे पाच मध्ये तुम्हाला अशा प्रकारचे दहा वेगवेगळे कलर पाहायला मिळतील. फॅब्रिक फार मस्त फॅब्रिक आहे, तीनशे पासष्ट वापरा, साडीला काही होणार नाही. तर सुरुवात कितीपासून होते आपल्याकडे? एकशे पाच पासून. त्याच नंतर आपण जर बघितलं तर आपल्याकडे कलेक्शन्स भरपूर आहे मित्रांनो. जर आपण बघितलं तर एकशे पासष्ट रुपयाला आपल्याकडे रोटोचं फॅब्रिक आपल्याकडे सुरू असतं. एकदम थंड कापड आहे आणि याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही प्रॉब्लेम होणार नाही, एकदम कम्फर्टेबल फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. त्याच नंतर आपण जर बघितलं तर आपल्याकडे रेनियल फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. मोरपंख ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि यात तुम्हाला अशा प्रकारचे सर्व वेगवेगळे जे डेली वेअरचे कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवतोय. आणि आमच्या ह्या काउंटरला तुम्ही जर बघितलं तर नेक्स्ट तुम्हाला सिफॉन, कारण आता जे उन्हाळा सुरू आहे त्याच्यात आपल्याला लाईट वेट फॅब्रिक हवं आहे, तर तुम्ही पाहू शकता शिफॉन बेसवरती फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे सुरुवात एकशे पाच पासून, पण कलेक्शन जर बघितलं तर असंख्य कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. पण तुम्ही घरून व्यवसाय सुरू करताय, मोठं दुकान ओपन करायचंय किंवा आमच्या ज्या आया बहिणी गृहिणी ज्या घरून लहान मोठं काम करायचं त्यांची इच्छा आहे, पण नेमकं कुठे जावं, काय करावं. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की डायरेक्ट इथे या, सर्च करा, बघा, दहा ठिकाणी फिरून या, नंतर तुम्ही बघा. आणि सर्वात मोठी गोष्ट, इथे आल्यावर तुम्ही फॅब्रिक बघा, क्वालिटी बघा, त्याचा भाव बघा आणि तीच वस्तू बाहेर मला कितीला पडते आणि मी माझ्या गावामध्ये माझ्या आजूबाजूला मी त्याला कितीला सेल आउट करू शकतो, हे सर्व गोष्टी कन्फर्म केल्यावर तुम्ही Kesaria Textile Company बरोबर तुम्ही परचेस करू शकता. ही आमची गॅरंटी मित्रांनो. का? कारण इथे असं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला आम्ही प्रलोभन देत नाही की एवढ्याला साडी एवढ्याला तुम्ही हे करू शकता, नाही, ते खोटं काम आपल्याला येत नाही. आपण डायरेक्टली कनेक्ट होतो ग्राहकांशी आणि ग्राहक आमचं दैवत आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे की आम्ही कुठल्याही प्रलोभनामध्ये तुम्हाला बळी पडू देणार नाही. का? कारण आमच्याशी तुमचं जे व्यवहार आहे, जे रिलेशन आहे, जे नातं आमचं जुडलेलं आहे ते आम्हाला लॉंग टाईमपर्यंत घेऊन जाणं आहे आणि त्या गोष्टीला आम्ही कायम स्वरूपात जपणार आहोत. बघा आता आपण एवढे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. बघा वेटलेस, साठ ग्राम, टर्की, शिफॉन हे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि आपण जर इथे साड्यांचं कलेक्शन बघितलं तर तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवतो. शिफॉन कलेक्शन फारच सुंदर अशा प्रकारची ही साडी आहे. पण याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर फार असंख्य पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारचा पूर्ण फ्लावरी पॅटर्न आहे. बघा वाव, ब्युटिफुल.
आणि मित्रांनो, इथे जर कट आपण बघितली तर तुम्हाला पूर्ण सहा मीटर प्लस साडी तुम्हाला येणार आहे. म्हणजे असं नाही की दाखवली काही आली काही, तुम्ही पाहू शकता एकदम लाईट वेट शिफॉन फॅब्रिक एकदम हे येणार आहे. आणि अशा प्रकारचे असंख्य कलेक्शन तुमच्या इथे आम्हाला हे बघा, तुम्ही पाहू शकता बघा, लाईट असो डार्क असो, म्हणजे तुम्हाला जशा प्रकारचा कलेक्शन हवं आहे. आणि पॅकिंग जर बघितली तर फारच सुंदर अशा प्रकारची पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, सोने पे सुहागा आपण ज्याला म्हणतो ना, बघा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की इथे आल्यावर तुम्हाला कळेल की कलेक्शन्स कसं आहे, क्वालिटी कशी आहे, रेट काय आहे आणि आपण त्याला कशा प्रकारे सेल आउट करू शकतो. म्हणजे या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता बघा, सुंदर अशा प्रकारचं शिफॉन बेसमध्ये तुम्हाला झोमॅटो हे फॅब्रिकमध्ये तुम्हाला येणार आहे आणि याच्यात सुद्धा आपल्याकडे डिझाईन्स असंख्य राहणार आहेत. त्यामुळे कधीही तुम्ही इकडे तिकडे नक्की जा, तिथे बघा की क्वालिटी कशी देत आहे, त्याचा भाव काय आहे. कारण मित्रांनो, Surat सिटी आहे, सर्व काही पॉसिबल आहे. लोक काय करतात, वीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये ह्या गोष्टींना बळी पडू नका. कारण तुम्हाला स्वतःला माहिती की आपण जो रुमाल वापरतोय मित्रांनो तो सुद्धा तीस ते चाळीस रुपयाला भेटतो. तर साडी भेटणं पॉसिबल नाही, भेटेल उतरलेली साडी तुम्हाला भेटणार आहे. इथे फ्रेश स्टॉक, फ्रेश माल स्वतः आम्ही बनवतो आणि ती वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमची पूर्ण टीम करत असते. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. आणि हो, व्यवसायासंबंधी तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम असेल, कुठलेही तुम्हाला नॉलेज हवं असेल तर आमची सेल्स टीम, ऑफलाईन ऑनलाईन सर्व टीम तुम्हाला मदत करणार आहे. कारण मित्रांनो, आमचं काम एकच आहे की तुमच्यापर्यंत खरी इन्फॉर्मेशन, खरी कलेक्शन्स आणि सर्वात मोठी गोष्ट की रिअल जी वस्तू आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं. कारण मित्रांनो बघा, व्यवसाय करणं हा जेवढं आपण समजतो तेवढं सोपं नाही मित्रांनो. कारण एवढी कॉम्पिटिशन वाढलेली आहे, एवढं आजूबाजूला एवढं हे झालेलं आहे आणि काय सर्वात मोठी गोष्ट की लोकांना माहितीच नाही की नेमकं क्वालिटी आहे तरी काय, आपण तिला का करून विकू शकतो, ती क्वालिटी आहे, त्याचं कापड काय आहे, हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. कारण मित्रांनो, कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकून राहणं फार गरजेचं आहे. तर या लहान लहान गोष्टी लक्षात ठेवा. एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या. तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच पहा, पी डी एफ लिंक मागवा किंवा ज्या प्रकारची तुम्हाला माहिती हवी सर्व माहिती तुम्हाला आमची ऑनलाईन ऑफलाईन टीम पुरवणार आहे. पण एकदा भेट जरूर द्या. आणि हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे नक्की तुम्हाला सांगतो, कारण बघा बी एम डब्ल्यू शोरूममध्ये जाणार तर तुम्हाला बी एम डब्ल्यूची जी प्राईज आहे तुम्हाला माहिती, आणि आपण टाटा वगैरे जे घेतो त्यांच्या दोघांमध्ये फार तफावत असतो. का? कारण ब्रँड, वस्तू, क्वालिटी आणि त्याची जी क्षमता आहे ती तुम्हाला ओळखावी लागणार आहे. म्हणजे हा जो फरक आहे तोच तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पण आपण जेव्हा इथे आलो, क्वालिटी बघितली की नाही यार खरंच क्वालिटी फार सुंदर आहे, म्हणजे ही जर क्वालिटी मी घेतली, कारण मित्रांनो सर्वांची जी डिमांड असते ना ती वेगळी वेगळी असते. काही लोकांना नॉर्मल कलेक्शन हवं आहे ते पण ठेवा, रिच क्वालिटी ठेवायची ते पण ठेवा, प्रीमियम कलेक्शन सर्व ठेवा. कारण आपले ग्राहक हे कधी कुठल्या प्रकारची तुमच्याकडनं कलेक्शनची मागणी करतील हे तुम्हाला स्वतःला कळणार नाही. त्यामुळे इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या लहान लहान गोष्टी लक्षात ठेवा. आणि हो, माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की कधीही प्रलोभनाला बळी पडू नका. कारण मित्रांनो, तुमच्या घामाचा, मेहनतीचा, कष्टाचा जो पैसा आहे तो अदर ठिकाणी न जाता एकदम परफेक्ट ठिकाणी गेलं तर त्याचं फळ तुम्हाला फारच जबरदस्त भेटणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हो, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर मी भेटतो तुम्हाला, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
आपका जो सिल्क का सेक्शन टू गुड.
सिल्क ना, thank you.
Silk and cotton, pure cotton, बहुत बढ़िया सर.
अच्छा, अच्छा.
यहाँ पे मुझे दो तीन चीजें ऐसी दिखी ना जो मुझे बहुत बढ़िया लगा.
बस आप ऐसे ही सपोर्ट देते रहिएगा, आते रहिए.
आप अपना खुद का बिजनेस स्टार्ट कर रहे हैं या फिर ऑलरेडी बिजनेस है?
ऑलरेडी है.
ऑलरेडी है, तो यहाँ से आप परचेसिंग कर रहे हो तो आपको प्राइसिंग यहाँ की कैसी लग रही है?
बढ़िया लग रही है.
और क्वालिटी की बात की जाए तो?
एक नंबर है.
एक नंबर है. आप यहाँ पे पहली बार विजिट कर रहे हैं?
नहीं, मैं छठवीं बार आया.
वो छठवीं बार हमारे पास ये कस्टमर आए हैं.
ऐसा कंपनी तो बहुत है इधर, यहाँ आके तो एकदम बिल्कुल जो सोचा उससे अच्छा हुआ.
Okay,
really.
यहाँ के प्रोडक्ट बहुत अच्छे हैं, प्रोडक्ट क्वालिटी के हैं और यहाँ ऐसी बात नहीं है कि इस एक को अलग प्राइस बताए और एक को अलग बताए. हम यहाँ दो तीन बार आए हैं, हम बार बार आते हैं, यहाँ से प्रोडक्ट ले जाते हैं क्योंकि यहाँ की प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी है और यहाँ की सर्विस बहुत अच्छी मिलेगी आपको.
क्वालिटी, कलेक्शन, ट्रेंड के हिसाब से सारे कपड़े यहाँ पर है.
जी, जी,
आप जो मूवीज में देख रहे हो वो आपको पहले यहाँ पर मिलेगा.
जी.
मैं खुद मूवी लाइन में हूँ तो मुझे पता है कि अगर करीना वो लहंगा पहन रही है जो कि नेक्स्ट ईयर पिक्चर आने वाली है, वो मेरे को यहाँ पर मिल गया पहले ही.
जी जी, बहुत अच्छे मैम, बहुत अच्छे.
तो बहुत ही अच्छा है, प्लीज प्लीज इसको विजिट करिए आप.
नहीं सर, जो वीडियो में दिखता है वो वाकई यहाँ भी है.
अच्छा.
और कहीं उससे ज्यादा है.